शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील स्मशानभूमी रस्त्यावरील कचऱ्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीला सामोरं जावं लागत आहे. कोंढापुरी गावाला आदर्श स्मार्ट ग्राम पुरस्कार मिळालाय असं समजतंय. कोंढापुरी येथील गावचे ग्राम कुलदैवत खंडोबा मंदिर स्मशानभूमीपासून जवळच असून पाझर तलाव ही खंडोबा मंदिराजवळच आहे. ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं ग्रामविकास फाउंडेशननं खंडोबा मंदिर मल्हारगडावर तसेच स्मशानभूमी परिसरात विविध प्रकारची झाडं लावून कोंढापुरीच्या निसर्ग सौंदर्यात भर घातली आहे. खंडोबा गडावर लहान मुलांसाठी व्यायामासाठी ग्रामपंचायतीनं घसरगुंडी, सीसॉ, झोके आदींची सोय केली आहे. खंडोबा मंदिर प्रांगणात फुलझाडे लावण्यात आल्यानं तसेच पाझर तलावाचा धबधबा पावसाळ्यात प्रवाहित होत असल्यानं निसर्ग सौंदर्यात आणखीनच भर पडतीये. पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी कोंढापुरीचं निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी बाहेरील ग्रामस्थांचे कोंढापुरी गावाला भेट देण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढलंय. कोंढापुरी ग्रामविकास फाउंडेशनला नुकताच माजी आमदार स्वर्गीय बाबूराव दौंडकर स्मारक समितीचाही पुरस्कार मिळालाय. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर तसेच रस्त्याच्या कडेला असणाऱ्या कचऱ्यामुळे कोंढापुरी गावच्या निसर्ग सौंदर्याला बाधा होतीये. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या कचऱ्यामुळे दशक्रिया विधीसाठी जाणाऱ्या, दशक्रिया विधी आटपून येणाऱ्या नागरिक, ग्रामस्थ तसेच बाहेरील गावावरून आलेल्या पाहुणे मंडळींना दुर्गंधीचा त्रास सहन करत या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. रस्त्यावर असलेल्या कचऱ्यामुळे स्मार्ट ग्रामला होत असलेली बाधा टाळण्यासाठी कोंढापुरी ग्रामपंचायतीनं स्मशानभूमी रस्त्यावरील कचऱ्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.